वळूया पुढील बातमीकडे. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरणाला मान्यता दिली गेली आहे. स्वयंरोजगारासाठी मदत केली जाणार आहे. 5 ते 10 लाखांचं कर्ज दिलं जाईल. मंगल प्रभात लोढा यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
आज मंत्रिमंडळाने महाराष्ट्राचे नवीन स्टार्टअप उद्योजकता व नाविन्यता धोरण 2025 ची मान्यता दिली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचे युवक युवत्यासाठी, उद्योजकतेसाठी, स्टार्टअपसाठी आणि नवीन कामासाठी सर्वांसाठी सर्व काय आपण तिथे प्रावधान केलेलं आहे. एक विशेष योजना म्हणून त्यामध्ये आपण मुख्यमंत्री नवीनता उद्योजकता असा हेडमध्ये 5 लाख मुला मुलीने प्रथम वर्ष सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी मदत करणार आहे.